श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जीवन जगण्याची कला आणि उपदेशांचे महत्त्व. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ अक्कलकोटचेच स्वामी नसून ते संपूर्ण विश्वाचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या दर्शनाने दुःखी माणसाला सुख मिळते, तर त्यांच्या उपदेशाने भटकलेल्या मनाला मार्ग मिळतो. त्यांच्या शिकवणीतील महत्त्वाचे पैलू खालीलप्रमाणे आहेत. 1. आत्मविश्वास आणि मानसिक बळ. स्वामींच्या उपदेशातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी माणसाला निर्भय बनवले. भिवू नकोस हा संदेश आजच्या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या युगात औषधासारखा काम करतो. फायदा: जेव्हा आपण मानसिकदृष्ट्या खचतो, तेव्हा स्वामींचे हे शब्द आपल्याला पुन्हा उभे राहण्याची ताकद देतात. कर्माचे महत्त्व. स्वामींनी नेहमीच कर्माला प्राधान्य दिले. त्यांनी सांगितले की देवाची भक्ती करणे म्हणजे काम सोडून देणे नव्हे, उलट आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणे हीच मोठी सेवा आहे. फायदा: आळस झटकून कामाला लागल्यामुळे जीवनात आर्थिक आणि सामाजिक प्रगती होते. 3. समता आणि माणुसकी. स्वामींच्या दरबारात कोणताही भेदभाव नव्हता. त्यांनी शिकवले की प्रत्येक जीव हा परमेश्वराचा अंश आहे. फायदा: माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे हा संदेश समाज जोडण्यासाठी आजही अत्यंत आवश्यक आहे. नंबर 4. शब्देही श्रद्धेची ताकद. तुझे आज आहे तुझपाशी, परी तू जागा विसरलास या उक्तीप्रमाणे स्वामींनी सांगितले की ईश्वरी शक्ती तुमच्यात आहे, फक्त तिला ओळखा. फायदा: त्यामुळे माणसाची भटकंती थांबते आणि तो अंतर्मुख होऊन स्वतःला विकास करू लागतो. निष्कर्ष: स्वामी समर्थांचे उपदेश हे केवळ पूजेसाठी नसून ते आचरणात आणण्यासाठी आहेत. त्यांच्या शब्दानुसार वागल्यास जीवनातील कोणतीही अडचण आपल्याला हरवू शकत नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.